नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. गेल्या वर्षी चांगला पाऊस झाला नाही, त्यामुळे खडकवासला धरण क्षेत्रात कमी पाणीसाठा झाला. यंदा मान्सून वेळेवर दाखल झाला असला तरी पावसाने खंड पडल्यानं पुणेकरांच्या चिंतेत भर पडली, कारण पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणात केवळ बारा दशांश एक्क्याण्णव टक्के एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. दरवर्षी घाट विभागात धरणांमध्ये चांगला पाऊस होत असतो, मात्र यंदा मान्सून वेळेवर दाखल झाला असला तरी पुणेकरांना दमदार पावसाची अजूनही प्रतीक्षाच आहे आणि विशेष म्हणजे पुढील महिन्यात पावसात खंड पडणार आहे. पुणेकरांसाठी चिंतेची बाब म्हणजे सध्या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला प्रकल्पाच्या धरण साखीत केवळ तीन दशांश शहात्तर टी एम सी पाणीसाठा शिल्लक आहे. हे प्रमाण अवघे बारा दशांश एक्क्याण्णव टक्के एवढंच आहे. गेल्या वर्षी खडकवासला प्रकल्पात याच दिवशी पाच दशांश अठ्ठेचाळीस टी एम सी पाणीसाठा होता. त्यावेळी उपलब्ध पाणीसाठा याचं प्रमाण हे अठरा दशांश अठ्ठ्याहत्तर टक्के इतकं होतं. यंदा पुणे जिल्ह्यात शंभर टक्के पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामानशास्त्रज्ञांनी दिला आहे, तर देशात एकशे सहा टक्के पाऊस होणार आहे. पाहुयात खडकवासला धरण साखळीतील पाणीसाठा टी एम सीमध्ये ग्राफिक्सच्या माध्यमातून. टेमघर धरण आत्ताचा साठा शून्य पॉईंट शून्य पाच, गतवर्षीचा शून्य पॉईंट एक चार. वरसगाव आत्ताचा साठा एक दशांश चौवेचाळीस, गतवर्षीचा दोन दशांश चौऱ्याहत्तर. पानशेत आत्ताचा साठा एक पॉईंट शेहेचाळीस, गतवर्षीचा साठा एक पॉईंट सदतीस. खडकवासला आत्ताचा साठा शून्य पॉईंट एक्क्याऐंशी, गतवर्षीचा साठा एक पॉईंट तेवीस. आत्ताचा एकूण साठा तीन दशांश शहात्तर टी एम सी, गतवर्षीचा यावेळीचा एकूण साठा पाच दशांश अठ्ठेचाळीस. खडकवासला प्रकल्पातील चार धरणाच्या माध्यमातून पुणे शहराला पाणीपुरवठा होतो. यंदाचा पाणीसाठा हा गेल्या पाच वर्षातील निच्चांकी पाणीसाठा आहे आणि यंदा खडकवासला धरण साखीत केवळ तीन दशांश शहात्तर टी एम सी पाणीसाठा शिल्लक असल्यामुळं पुणेकरांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.